ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर आधीच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आज मला उपवास होता प्रदोषचा. तर उपवास असल्यामुळे म्हटलं महादेवाच्या मंदिरात जाऊन येऊयात. तर आज आम्ही कपालेश्वर महादेवाच्या मंदिरात जायचं ठरवलं, कारण भरपूर दिवस म्हणजे एक वर्षापेक्षा जास्त झालं असेल की मी तिथे दर्शनाला नव्हती गेलेली. आधी माझा क्लास असायचा तिकडे, तर भरपूरदा जाणं व्हायचं. तर महादेवाच्या मंदिरात जातानाच रस्त्यात हे सांडव्यावरची देवीचं मंदिर असतं. तर नवरात्रोत्सवात तिथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तर तिथेही म्हटलं आधी दर्शन घेऊयात आपण, मग पुढे जाऊयात. तर तुम्ही बघू शकता आज शनी प्रदोष असल्यामुळे आणि विशेष म्हणजे आम्ही गेलो तेव्हा गंगा आरतीची वेळ झालेली होती. तर भरपूर असे भाविक तिथे जास्तीचंच आलेले होते आणि शनी प्रदोषही होता. तर खूप गर्दी होती तिथे, अक्षरशः म्हणजे चालायलाही जागा नव्हती खाली रस्त्यावर, खूप सारं ट्रॅफिकही जाम झालं होतं. तर इथे मी आता पूजेचं साहित्य घेतलं. दुधाची पिशवी मिळते तिथे छोटी, आणि बेलपत्र, फुलं असं वगैरे ते लोकं देतात. ते घेतलं मी आणि आता दर्शनाला जाते वर. तर खूप गर्दी असल्यामुळे हे जे मेन एंट्रन्स आहे समोरचं, हे त्यांनी बंद करून ठेवलं होतं. एरवी तुम्ही तिथून समोरूनही डायरेक्ट दर्शनाला जाऊ शकता, पण गर्दी वगैरे असते सोमवारी प्रदोषच्या दिवशी, ते अशी लाईन असते, त्यामुळे बाजूच्या प्रवेशद्वारानेच मध्ये एंट्री देतात. आणि तिथे शूट वगैरे अलाउड नव्हतं आतमध्ये, तर मग मी ते बंद केलं, तेवढंच घेतलं गेलं होतं. नंतर मी ते तिथे <laughs> लिहिलेलं वाचलं. तर मंदिराच्या बॅक साईडला श्री सत्यनारायण भगवानांचं हे मंदिर आहे छोटंसं, तर तिथेही दर्शन घेतलं. आणि छान अशी मारुतीरायांची फ्रेम म्हणा किंवा काय ते तिथे लावलेलं होतं. आता नवीनच झालेलं दिसतंय ते. तिथे दर्शन घेऊन झाल्यावर मग आम्ही खाली गंगेवर आलो आणि इथे मी आता महादेवाचं दर्शन घेते. भरपूर गंगेवर फिरायला म्हटलं की मंदिरं वगैरे दाखवायचं म्हटलं की पूर्ण दिवसही आपल्याला अपूर्ण पडेल, एवढी अशी खूप सारी मंदिरं आहेत तिथे. तर ते एखाद्या वेळेस करू आपण कवर हळूहळू करून एक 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 एक. तर हे कर्पुरेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तिथे आतमध्ये नाही जाता आलं कपालेश्वरला, असंही नाही जाता येत, मग मी इथेही दर्शन घेतलं. आणि संध्याकाळची वेळ होती, आरतीची वेळ पण झाली होती, त्यामुळे आरतीची तयारी सुरू होती तिथे. हे बाणेश्वराचं मंदिर आहे तिथे गंगेला लागूनच नदीवर खाली येते थोडं खोलातमध्ये. तर इथे मी लांबूनच दर्शन घेतलं.
गंगेवर तुम्ही बघू शकता, आरतीसाठी भरपूर भरपूर असे भाविक जमा झालेले होते. आणि जेव्हापासून आरती सुरू झाली तेव्हापासून आम्ही म्हणजे आरतीला जाणं नाही झालेलं. तर आज थांबायचं होतं, पण घरी येऊन मला पूजाही करायची होती आणि आधीला क्लासलाही सोडायचं होतं आम्हाला. त्यामुळे आम्ही पटकन तिथून दर्शन वगैरे घेऊन निघालो. आता एखाद्या दिवशी स्पेशल आरतीला सुट्टी राहील, त्या दिवशी फक्त आरतीला जाणार आहोत आम्ही. तर हे साईबाबांचं मंदिर आहे तिथेच गंगेवरच. तर ह्या मंदिरात आम्ही लॉकडाऊनच्या आधी दर गुरुवारी येत होतो संध्याकाळी आरतीला, पण लॉकडाऊननंतर सगळं म्हणजे रुटीनच डिस्टर्ब झालेलं आहे. तर चाललं आहे आता की परत सुरू करूयात म्हणून दर गुरुवारी यायला इकडे असं. आणि आता भरपूर बांधकामही झालं इथे, नंतर झालं ते, ह्या आधी नव्हतं, आम्ही यायचो आरतीला तेव्हा. आम्हाला लवकर इथे सगळं आटपून म्हणजे प्रदोष काळापर्यंत घरी परत जायचं होतं, कारण पूजेला उशीर नको व्हायला होता. तर घरी आल्यावर हे आधीला खालीच सोडायला गेले, खालीच थांबले ते, वर आले नाही. मी वर आली आणि आता पूजेची तयारी करून घेते. हे पूजेचं सामान, बेलपत्र आणि फुलं मी तिथूनच घेऊन आली होती मंदिरावरनं. आल्यावर आधी मी प्रसाद बनवून घेतला पूजेसाठी लागणारा, कारण मग ऑलरेडी उशीर झाला होता आणि पूजेला बसल्यावर मग परत उठायला लागतं प्रसाद करण्यासाठी. तर आधी मी प्रसाद करून घेतला. मग आपली रोजची जी संध्याकाळची पूजा असते, दिवे वगैरे लावणं, ते आता आवरून घेते मी. रोज सकाळी लवकर उठल्यावर आधी मी मोबाईल फोनमध्ये विष्णू सहस्रनाम लावलेलं असतं. त्यानंतर मग 6ला साईबाबांची आरती असते आणि संध्याकाळी ललिता सहस्रनाम लावून घेते मी दिवे लावण्याच्या वेळेला. आणि आज पावसाचं मॉर्निंग शिफ्ट असल्यामुळे सकाळीच काय तर तेवढं थोडंफार पाऊस पडला आणि दुपारनंतर नॉर्मल वातावरण होतं, म्हणजे ढगाळ होतं पण पाऊस वगैरे नव्हतं संध्याकाळी. माझं देवघरात आणि पार्लरच्या रूममध्ये तुपाचा दिवा लावून घेते मी आणि तुळस माठाजवळ आणि दाराजवळ तेलाचा दिवा असतो. आमच्या इथे पॅसेजच्या लाईटला मला वाटतं काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे, तर हात लावल्याशिवाय <laughs> सुरू नाही होत तो, त्याला थोडंसं प्रेस करायला लागतं चेअरवर वगैरे असं उभं राहून. तर इथे हे मशीनमध्ये मी आता कापूर जाळून घेते रोज संध्याकाळी, तर ते लावून घेते मी. आणि पूजेला बसायच्या आधी मी असं सगळं साहित्य हाताला लागेल असं जवळच ठेवून घेते, कारण परत परत उठायला होत नाही आणि घरात एखाद्या वेळेस कोणी नसते ह्या वेळेला, मी एकटी असते. मग सगळं आधी मी आठवण करून बाजूला ठेवून घेते आणि मगच पूजेला बसते.
तर कुठल्याही पूजेला जेव्हा आपण सुरुवात करतो तर सगळ्यात आधी तर आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं असतं, कारण दिव्याला साक्षी मानूनच आपण जे काही ती देवांची सेवा करायची असते. तर इथे मी आधी दिवा लावून घेते आणि दिव्याची पूजा करून मग बाप्पांची पूजा करून घेणार आहे. आणि महादेवाची जी पिंड आहे तिला मी सकाळीच म्हणजे प्रत्येक प्रदोषला मी तसंच करून घेते. सकाळी आपण जेव्हा देव धुतो ना तेव्हा मी त्याला अभिषेक वगैरे सकाळीच करून घेते. संध्याकाळी फक्त पूजा आणि पोथी वाचून घेते. आणि शिवलीला अमृत जमलं तर दिवसभरात पूर्ण, किंवा मग नाहीच जमलं तर संध्याकाळी एक 11वा अध्याय वाचून घेते. आणि पोथी वगैरे वाचून झाल्यावर फक्त आरती करून घेते, कारण प्रदोष काळ हा खूप कमी लिमिटेड असतो, तेवढ्यात आपली पूजा व्हायला हवी म्हणून असं करते मी. तर इथे मी सकाळी अभिषेक करून घेतला आहे. आता हे बेलपत्र वाहून घेणार आहे. तर प्रदोष व्रताचं हे प्रत्येक वाराप्रमाणे वेगवेगळं असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर मी आधी फक्त शनिप्रदोष करत होती आणि शनिप्रदोष हे आपल्याला संतानविषयक जे काही समस्या असतात ते दूर करण्यासाठी केलं जातं. तर मी प्रेग्नेंट असताना बोलली होती की म्हणजे थोडेसे प्रॉब्लेम्स होते, तर मी बोलली होती की माझं बाळ सुखरूप जन्माला आलं तर मी शनिप्रदोष करेल असं. तर माझं बाळ 2 वर्षांचं झालं तेव्हापासून मी हे प्रदोष व्रत करते. गेली आता 10 वर्ष झाली आहेत. तर मला उद्यापन करायचं होतं, पण मला गुरुजी बोलले की हे शनिप्रदोष व्रत 3 वर्ष किंवा मग 12 वर्ष असं करायचं असतं, तर 2च वर्षांसाठी थोडं थांबून घ्या म्हणे, करून घ्या पूर्ण, मग 12 वर्षानंतर आपण करूयात उद्यापन. तर इथे माझी पोथी वाचून झाली होती, नैवेद्य दाखवून झाला आणि आता मी आरती करून घेतली आहे. तर ही संध्याकाळची माझी प्रदोषची पूजा आता झाली इथे. आणि हे मी आधीच्या व्हिडिओत दाखवलं होतं ती तुळशीची मी माळा बनवणार आहे म्हणून. तर 2 ब्रेसलेट बनवले मी, आधीचं आणि त्याच्या पप्पांचं दोघांचे हातात बांधायला. तर हे असे ते बनवून झाले. त्यात मी ते केशरी मणी घातले. वाळलेली तुळस मी अशी उपयोगात आणली. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.